नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांद्याच्या पातीची अतिशय झटपट अशी होणारी आणि चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला कोवळी कांद्याची पात घ्यायची आहे. आता ही पात अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर याचा जो खालचा भाग असतो ना मुळाकडचा, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पातीची ही रेसिपी बनवण्याकरता आपल्याला कोवळीच पात घ्यायची आहे. पहा, ज्याला कोवळे कांदे असतात ना ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत आणि ज्या पातीला जाडसर असे कांदे आहेत ना ते कांदे आपण पातीपासून वेगळे करून घेऊया. शक्यतो कोवळे कांदे असतील तर ते कांदे आपल्याला या पातीमध्ये वापरायचे, त्यापेक्षा जर जास्त जाड असतील तर कांदे नाही वापरायचे. तर पहा, याच पद्धतीने आपण कांदे आणि पात वेगळे करून घेतलेले आहेत. आता ही जी कांद्याची पात आहे ना अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. पहा, या पद्धतीने अगदी बारीक बारीक आपल्याला पात चिरून घ्यायची आहे आणि नंतर आपण याचे कांदे आहेत ते सुद्धा बारीक चिरून घेणार आहोत. अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी आहे, सोबतच पौष्टिकही आहे, जी की तुम्ही टिफिनला सुद्धा बनवू शकता. इतकी झटपट तयार होते आणि चविष्ट पण आहे. पहा, इथे आपण ना याच पद्धतीने ही संपूर्ण पात आहे ना ती कट करून घेऊया. पहा, इथे मी सर्व पात आहे ना ती कट करून घेतलेली आहे. आता या पातीचे जे कोवळे कांदे होते ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. या कांद्यामुळे सुद्धा या पातीच्या भाजीला ना खूप छान अशी चव येते. पहा, असेच आपण सर्व कांदे चिरून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा, संपूर्ण पात आपली ते चिरून झालेली आहे. यानंतर गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान असे तडतडले की त्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि आता हा लसूण छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लसूण पहा छान अगदी लालसर असा झाला की आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक चमचा लाल तिखट, सोबतच एक चमचा काळा मसाला म्हणजेच आपला घरगुती मसाला, त्यानंतर एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि हे सर्व मसाले छान असे या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी सब्जी मसालासुद्धा टाकते, तुम्ही कोणताही आवडीचा मसाला यामध्ये घालू शकता. आता लगेचच जी आपण चिरून घेतलेली कांद्याची पात होती ना ती सर्व पात यामध्ये घालायची आहे आणि छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. पात आपल्याला यामध्ये अगदी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती ही पात आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
पहा, छान व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे डाळ. तर पहा, इथे मी ना हरभऱ्याची डाळ एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. आता ही भिजवलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी इतर कोणतीही डाळ वापरू शकता, जसे की मुगाची डाळ असेल, मटकीची डाळ असेल किंवा इतर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये डाळ वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथे हरभऱ्याची डाळ म्हणजे ही चणा डाळ वापरली ना तर कांद्याची पात म्हणजे याची भाजी अतिशय अप्रतिम अशी चवीला लागते. तर यावरती आता आपण झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं अगदी बारीक गॅसवरती ही पात शिजवून घेऊया. एक चार मिनिटानंतर यावरचं झाकण काढलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. पहा, वाफेवरती ही भाजी ना अगदी व्यवस्थित अशी शिजते. यामध्ये तुम्हाला वरचं पाणी टाकायची काहीच गरज नाही. छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर इथे चार चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, इथे छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण ही भाजी छान अशी वाफवून शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता एक दोन मिनिटानंतर यावरती झाकण काढून मिक्स करून पाहूया. पाहू शकता इथे मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. मस्त अशी ते आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. अतिशय झटपट तयार होते आणि चवीला तर अगदीच अप्रतिम लागते. पाहू शकता खूप मस्त दिसते आणि चवीला सुद्धा छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत म्हणा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही कांद्याची पात खूपच मस्त लागते किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही पात अशा प्रकारे झटपट बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे पातीची भाजी कशी बनवतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आपला घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.